अंडरस्टँड करून घेवची गरज आहा. आयज मांद्र्यान हांवें कितें सांगलां, सगळे दोंगर आहात ते सगळे गेले. सो गेले कारणान आतां थंय जर प्रोजेक्ट येवंक लागले ते बिबटे वाग वयतले खंय, ह्यो प्रश्न येता. आतां काल हांवें 0 हजार हे मेन्शन केले. आयज सकाळी 8 सुमार म्हाज्या कॉन्स्टिट्युएन्सी चोपड्या एकट्याच्या घरा फाटल्यान धरला बिबटो वाग. मुद्दाम चवकशेर न्यूजार बीन येयला, तरुण भारतान हाडला आयज सकाळी.
पूण जेन्ना अशें म्हणटा तेन्ना तुमी दोंगर गेले म्हणटा तेन्ना एक खंयच्या डिपार्टमेंटाक कनेक्ट जातात न्ही परमिशन दिलें.
पण ते तुमी पळयात, हांव कितें प्रॅक्टिकली कितें आहा तें सांगता. जर प्रोजेक्ट्स येवंक लागले जंगलांनी, दोंगराचेर आनी हे रानटी जनावरां खंय वयतली ह्यो प्रश्न येता. हे मातशें चिंतपाची गरज आहा. आनी आमचें एनवायरमेंट आनी जर जंगल आमी सांबाळूंक शकले जाल्यार म्हाका दिसता ही जनावरां खंय तरी सेफली रावतली. नाजाल्यार प्रॉब्लम आमकां स्थानिकांक, ह्युमन बींग आनी एनिमल्स हेंचे, वायल्ड एनिमल हेंच्या भितर इशू जातले.
पूण हे आतां दोंगर घेतले कोणें?
दोंगर गेले म्हणटा तेन्ना दोंगर गेले कोण कोणें?
घेतले.
घेतले तुमी फायंड आवट करा मरे. आमी कोणे घेतला, कितें घेतला, सब रजिस्ट्रारान सगळे डिटेल घेतले.
ह्या बिजनसान तूंय आहा मरे,
अरे पूण ते तो सब्जेक्ट घेतलो तेन्ना पळोवया. पूण आतां तेंच्यांनी कोणे कोणे घेतले न्हू, म्हाका खबर ना अजून पर्यंत.
तुका कांय खबर ना कोणें व्हेला आनी कोणें कितें केलां.
अरे कोण विकता, कोण सेल डीड करतात, कोण नांवार करता, ते कशें कळटलें आमकां?
गव्हर्मेंट आमदार तूं मरे, तुका कॉन्स्टिट्युएन्सीची कांय खबर ना कितें आसा आतां?
पळय कोण विकता प्लॉट, तूं आतां तुजो फाल्यां प्लॉट विकलो, म्हाका कळटलें? म्हाका कळचें ना.
म्हाका खबर.
तूं सांगतलो येवन म्हाका तुका कितले पयशे मेळ्ळे ते तूं सांगचो ना.
You are concerned about the environment, you are concerned about the environment, no sir?